आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टींबद्दल जाणून घेण्याची, त्या पाहण्याची इच्छा प्रत्येक माणसामध्ये असते. ही एक अशी प्रेरणा आहे जी आपल्याला सतत पुढे ढकलत असते, न पाहिलेल्या जगाचा शोध घेण्यासाठी. आणि व्हॉयेजर टूच्या या अंतहीन प्रवासापेक्षा या इच्छेचं दुसरं कोणतंच उत्तम उदाहरण असू शकत नाही.
एका तळ्यातल्या माशालाही समुद्र बघायचा असतो, हे वाक्य आपल्या मनातल्या त्या कुतूहलाला अगदी अचूकपणे पकडतं. तेच कुतूहल जी आपल्याला ताऱ्यांपर्यंत पोचायला भाग पाडतं.
तर मग भेटूया आपल्या आजच्या प्रवासातल्या हिरोला, व्हॉयेजर टू. हे फक्त एक मशीन नाही, तर हा आहे एक अंतरिक्ष मुसाफिर, जो आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ब्रह्मांडाची रहस्य उलगडायला निघाला आहे.
चला तर मग या सफरीची सुरुवात कशी झाली ते पाहूया. ही गोष्ट अनेक दशकांपूर्वीची आहे, जेव्हा एक धाडसी योजना आखली गेली. आपल्या सौरमालेला आणि त्या पलीकडच्या जगाला एकाच मिशनमध्ये पाहायचं. इथूनच त्या अंतहीन प्रवासाला सुरुवात झाली.
या मिशनची ध्येय खूप मोठी होती. गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून या बाहेरच्या ग्रहांचा अभ्यास करणं, त्यांचे चंद्र, त्यांच्या कड्या आणि तिथलं वातावरण समजून घेणं आणि आपल्या सौरमालेच्या सीमा कुठे संपतात हे शोधणं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानवतेचा एक खास संदेश या विश्वात घेऊन जाणं. अगदी समुद्रात संदेशाची बाटली सोडावी तसंच काहीसं.
व्हॉयेजर टूला वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर रोजी लॉन्च करण्यात आलं आणि त्यानंतर काही दिवसांतच व्हॉयेजर एकने त्याचा पाठलाग सुरू केला. पण या मिशनची खरी गुरुकिल्ली होती ग्रहांची एक दुर्मिळ स्थिती, जी शेकडो वर्षातून एकदाच येते. या स्थितीमुळेच कमीत कमी इंधनात आणि कमी वेळेत सगळ्या ग्रहांना भेट देणं शक्य झालं. जणू काही ब्रह्मांडानंच रस्ता दाखवला होता.
आणि मग सुरू झाला या मिशनचा सगळ्यात रोमांचक टप्पा, आपल्या सौरमालेचा ग्रँड टूर. या एका प्रवासानं आपल्या सौरमालेबद्दलची आपली समज कायमची बदलून टाकली.
पहिला थांबा होता ग्रहांचा राजा गुरु. जुलै एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये व्हॉयेजर टू त्याच्याजवळ पोहोचलं. तेव्हा कोणालाच कल्पना नव्हती की पुढे कोणती अविश्वसनीय रहस्य समोर येणार आहेत.
गुरुजवळ पोहोचल्यावर मिळालेल्या माहितीने तर वैज्ञानिकांचे सगळे अंदाजच बदलून टाकले. आपल्याला वाटायचं की ज्वालामुखी फक्त पृथ्वीवरच आहेत, पण वॉयेजरने गुरुचा चंद्र आयोवर जिवंत ज्वालामुखी शोधले. युरोपा नावाच्या चंद्राच्या बर्फाखाली एक विशाल महासागर असल्याचा पुरावा मिळाला. आणि गुरुवरचा तो ग्रेट रेड स्पॉट, ते पृथ्वीपेक्षाही मोठं, शेकडो वर्ष जुनं वादळ आहे हे सिद्ध झालं.
गुरुच्या गुरुत्वाकर्षणाचा वापर करत हा आपला अंतरिक्ष मुसाफिर पुढे निघाला आपल्या पुढच्या मुक्कामाकडे, सौरमालेचं रत्न शनिग्रह. ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये व्हॉयेजर टू शनीजवळ पोहोचलं.
शनीने सुद्धा आपल्याला आश्चर्याचे धक्के दिले. त्याच्या सुंदर दिसणाऱ्या कड्यांमध्ये अत्यंत गुंतागुंतीची रचना होती. टायटन नावाच्या चंद्रावर तर मिथेन आणि इथेनचे समुद्र सापडले. आणि सगळ्यात आश्चर्यकारक म्हणजे एन्सेलॅडस या चंद्रावर जीवसृष्टीसाठी पोषक वातावरण असण्याची मोठी शक्यता दिसली.
शनीनंतरचा प्रवास तर खऱ्या अर्थाने अज्ञात जगात होता. युरेनस आणि नेपच्यून या दूरच्या बर्फाळ ग्रहांना भेट देणारं वॉयेजर टू हे पहिलं आणि आजपर्यंतचं एकमेव अंतराळयान आहे. म्हणजे मानवतेने पहिल्यांदाच या जगांना इतक्या जवळून पाहिलं.
मग या बर्फाळ राक्षसांनी आपल्याला काय दाखवलं? जानेवारी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये वॉयेजर युरेनसजवळ पोहोचलं आणि तिथे तब्बल दहा नवीन चंद्र आणि दोन नवीन कड्या शोधल्या. त्यानंतर ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते नेपच्यूनजवळ पोहोचलं, जिथे ग्रेट डार्क स्पॉट नावाचं एक प्रचंड मोठं वादळ दिसलं आणि त्याचा ट्रायटन नावाचा चंद्र तर अगदीच विचित्र आणि गोठलेला होता. ग्रहांना भेट देण्याचं काम तर आता पूर्ण झालं होतं, पण वॉयेजर टूचा प्रवास थांबला नव्हता. आता एक नवीन अध्याय सुरू झाला होता, एक मोठी झेप खोल अज्ञात अवकाशात.
आता पुढचा टप्पा समजून घेण्यासाठी हेलिओस्फिअर म्हणजे काय हे माहिती पाहिजे. सोप्या भाषेत सांगायचं तर हा आपल्या सूर्याने तयार केलेला एक प्रकारचा चुंबकीय बुडबुडा आहे, जो आपल्या सौरमालेभोवती एक संरक्षक कवच बनवतो. हीच ती सीमा आहे जी आपल्या घराला, म्हणजे सौरमालेला, ताऱ्यांमधल्या मोकळ्या जागेपासून वेगळं करते.
आणि अखेर दोन हजार अठरा साली तो क्षण आला. वॉयेजर टूने ही सीमा ओलांडली आणि अंतरतारकीय अवकाशात प्रवेश केला. सूर्याच्या प्रभावाच्या क्षेत्राबाहेर पोचणारी ही मानवाने बनवलेली दुसरी वस्तू ठरली. एक ऐतिहासिक क्षण.
पण आता इतक्या वर्षांच्या प्रवासानंतर वॉयेजर टूची अवस्था काय आहे? त्याचा आवाज आता हळूहळू क्षीण होत चाललाय. त्याची स्थिती आता अधिक नाजूक झाली आहे.
हे यान सध्या आपल्यापासून किती लांब आहे माहितीये? तब्बल एकशे तेहतीस पॉईंट तीन खगोलशास्त्रीय एकक. आता एक खगोलशास्त्रीय एकक म्हणजे पृथ्वी आणि सूर्य यांच्यातलं अंतर, जे साधारणपणे पंधरा कोटी किलोमीटर आहे. आता विचार करा, ते किती दूर असेल.
आणि जसजसं वय वाढत जातंय, अंतर वाढत जातंय, तसतशी त्याची शक्ती कमी होतीये. जेव्हा हे यान निघालं होतं तेव्हा त्यावर अकरा वैज्ञानिक उपकरणं चालू होती. आज ऊर्जा वाचवण्यासाठी फक्त चार उपकरणं सुरू आहेत. त्याचे डोळे, म्हणजे त्याचा कॅमेरा, आता कायमचा बंद झालाय.
या थकलेल्या प्रवाशाशी संपर्क साधणं हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे. वॉयेजर टू फक्त वीस वॅटचा एक कमजोर सिग्नल पाठवतो, आपल्या फ्रीजमधल्या बल्बपेक्षाही कमी. तो सिग्नल पृथ्वीपर्यंत यायला जवळपास चोवीस तास लागतात आणि तोपर्यंत तो इतका क्षीण होतो की त्याला पकडण्यासाठी पृथ्वीवरच्या महाकाय अँटेनांना खूप काळजीपूर्वक कान देऊन ऐकावं लागतं.
पण वॉयेजर दोनचा प्रवास फक्त विज्ञानापुरता नाहीये. तो आपल्यासाठी, आपल्या मानवजातीसाठी एक असा वारसा मागे ठेवतोय जो कधीच नष्ट होणार नाही.
या यानासोबत एक गोल्डन रेकॉर्ड आहे. समुद्रात संदेशाची बाटली सोडावी तसाच हा एक संदेश आहे. या रेकॉर्डमध्ये पृथ्वीवरचे आवाज, संगीत आणि काही फोटो आहेत. भविष्यात कधीतरी कोणत्या तरी परग्रहवासी संस्कृतीला ती सापडली तर त्यांच्यासाठी आपलं एक हॅलो.
खरं तर या एका मोहिमेने एका अर्थाने मानवतेला अमर बनवलंय. जरी भविष्यात मानवजातीचं अस्तित्व संपलं, तरीही आपला एक अंश आपली कहाणी घेऊन या विश्वात प्रवास करत राहील.
तर हा मुसाफिर असाच अंधारातून शांतपणे पुढे जातोय. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात कधीतरी कोणत्यातरी दुसऱ्या संस्कृतीला आपला हा संदेश सापडेल का?